मला सांगा की आज जल्लोष तुम्ही करता आहे, वेगळं आरक्षण मिळालेलं आहे, ओबीसीना धक्का न लावता आरक्षण मिळाले, आपल्या पुढाकाराने आपण देखील काही सूचना केलेल्या आहेत काय?
हे पहा, मला सर्वप्रथम मुख्यमंत्री महोदयांचं अभिनंदन करायचं आहे, कारण आमच्या मॅनिफेस्टोमध्ये आम्ही वेळोवेळी मराठा समाजाला शब्द दिला होता की मराठा समाजाला आरक्षण आम्ही देऊ आणि आम्ही हे आरक्षणाचा निर्णय आम्ही शेवटी घेऊ शकलो याचा मला आनंद आहे. आणि याचबरोबर ओबीसीला जे आम्ही शब्द दिला होता की ओबीसीच्या आरक्षणाला धक्का न लावता ओबीसीच्या संरक्षण देऊन हे आरक्षण घेण्यात येईल आणि आज त्याचा फार महत्वाचं पक्क आम्ही पाऊल उचललेलं आहे आणि त्याच्याबद्दल मी आनंदी आहे का ओबीसीला धक्काही नाही लागलाय आणि मराठा समाजाच्या आरक्षणाचा शब्दही पूर्ण झाला.
ताई, आपण देखील समोर गेलेला जेव्हा मराठा समाजाचं आंदोलन सुरू होतं तेव्हा तुम्ही देखील त्यांना शब्द दिलेला, तुम्हाला वाटतं तो?
हो, मी त्यांना शब्द दिला होता आणि अगदी मराठा समाजाच्या आंदोलनात जाऊन मी हे सांगितलं होतं की ओबीसीला धक्का न लावता तुमच्या आंदोलनाला आणि आरक्षणाच्या तुमच्या मागणीला आमचा पाठिंबा आहे. वेळोवेळी आम्ही त्यामध्ये भूमिका स्पष्ट केली होती आणि त्यामुळे आज हे जे निर्णय राज्य शासनाने घेतलाय, मुख्यमंत्र्यांचं अभिनंदन करायला पाहिजे की दोन्ही वर्गाला म्हणजे त्याच्यामध्ये समाधान देण्यामध्ये आज आम्हाला यश मिळालं.
ताई, विरोधक असं देखील म्हणतायत की आता हे टिकेल किती, कोर्टात जर कोणी गेलं तर हे कायद्यामध्ये टिकेल किती, हा देखील प्रश्न आहे का?
हे पहा, आता विरोधकांना काही आता म्हणजे हे आरक्षण टिकू नये असं वाटत असेल तर ते असं बोलतील, पण हे आरक्षण टिकावं असं वाटत असेल तर ते असं बोलणार नाही. त्याच्यामध्ये जेव्हा जर भविष्यामध्ये अशी काही वेळ आली तर आम्ही त्याला पूर्णपणे लढा देऊ. त्यांनी तर हे जेव्हा आरक्षण आणलं तेव्हा आयोगाचा कुठलाही त्याच्यामध्ये विषय केला नाही. आयोगाला आयोगाने ते आरक्षण आणायला पाहिजे कोर्टाने स्पष्ट केलं असताना अध्यादेश फक्त काढला आणि त्यामुळे ते फेल गेला. आम्ही मात्र सर्व प्रोसिजर केलेली आहे.
ताई, आपण शेवटच्या क्षणापर्यंत आपलं लक्ष होतं कशा पद्धतीने होतंय, सगळ्यांचंच लक्ष होतं. आपण शेवटच्या मीटिंगला देखील मीटिंगच्या आधी दोन मिनिटं जाऊन काही सूचना देखील मांडलेल्या आहेत.
हे पहा, मी मराठा आरक्षणाच्या उपसमितीची सदस्यच नाहीये, त्यामुळे त्या चर्चेमध्ये मी कुठेही भाग घेतला नव्हता. माझ्या वेळोवेळी सूचना या होत्याच, कारण मराठा तरुणांना चांगलं भविष्य असावं ही भावना आहे आणि ओबीसींना भविष्य असुरक्षित वाटू नये हे पण फार महत्वाचं आहे. त्याच्यामुळे त्या सूचना मी वेळोवेळी करत होते, पण मी त्या समितीचा भाग नसल्यामुळे ते ते काही मी तिथे काही सूचना केल्या आणि त्याच्यामध्ये मी नाराज झाले वगैरे हे सगळे अफवा आहेत. कुठेतरी विनाकारण माझ्याविषयी चुकीच्या पद्धतीने सांगितलं जाते. पण ओबीसीच्या संरक्षण आणि मराठ्याचं आरक्षण हे दोन्ही माझं कर्तव्य आहे.
पण आज तुम्ही खुश आहात की दोन्ही तुमच्या ज्या सूचना आहेत त्या मान्य झाल्या?
हो, येस, ओबीसीला न धक्का लावता मराठा समाजाला आरक्षण दिलंय हे मला आनंदाची गोष्ट वाटते.
धन्यवाद ताई टीव्ही नाईनशी बोलल्याबद्दल. तर आपण पाहतोय पंकजा मुंडे यांनी सांगितलेलं आहे की ओबीसींच्या आरक्षणाला धक्का न लावता मराठा समाजाला आरक्षण मिळालेलं आहे, याचं त्यांनी स्वागत केलं आहे. वारंवार त्या सूचना ह्या करत होत्या आणि आपण पाहतोय की त्यांनी आनंद व्यक्त केलेला आहे की यावेळी मराठ्यांना आरक्षण.